हॅलो, नमस्ते, प्रणिपात विद्यार्थी मित्रांनो. मी अभिषेक सावरकर, Engineer Abhi या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी पुणे महानगरपालिकेसाठी वॅकन्सी निघाली आहेत, रिक्रुटमेंट आउट झाली आहेत, ज्या विद्यार्थ्यांचं BE, BTech, civil, electrical आणि BCom झालेलं असेल, त्याचबरोबर दहावी तर सर्वांची झालेलीच असणार, तर अशा विद्यार्थ्यांसाठी मी एक आनंदाची बातमी म्हणजे अशी घेऊन येतो आहे की जे विद्यार्थी खास करून पुण्याला असतात किंवा जातात, जॉबाच्या शोधमध्ये जातात किंवा नोकरीच्या शोधात जातात, त्यांना त्यांचं करिअर घडवायचं असतात, त्यामुळे ते पुण्याला जातात. पुण्याला काय आहे तर खूप एज्युकेटेड आणि आर्थिक परिस्थिती ज्या शहराची चांगली आहेत ते जास्त करून पुणे निवडतात. तिथे पैशाचं जे आहेत आर्थिक संपत्ती जास्त असल्यामुळे तिथे पगार जो मंथली स्टायपंड मिळतो ते जास्त प्रमाणात मिळतो, त्यामुळे आणि रोजगाराच्या संधीसुद्धा तिथं जास्त असल्यामुळे <coughs> जास्तीत जास्त विद्यार्थी हे पुणेला निवडतात, पुणे या सिटीला निवडतात. तर त्यासाठी मी आज जे विद्यार्थी पुन्हा जाऊ इच्छितो किंवा पुण्यासाठी जॉब करू इच्छितो त्यांच्यासाठी आज हा खास व्हिडिओ आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाटतो की मी सुद्धा पुण्याला जॉब करावं, माझं BE BTech झालं आहे, सिव्हिल इलेक्ट्रिकल, त्याचबरोबर BCom झालेलं आहे आणि दहावीसुद्धा झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स, तसंच त्यालाच TULIP असा जे इंटर्नशिप प्रोग्रॅम आहे तो आयोजित केला गेलेला आहे. तर कशाच्याकडून? तर पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनकडून, पुणे महानगरपालिकेकडून तो राबवण्यात येत आहे वर्ष 2026साठी. वर्ष 2026साठी ही जी इंटर्नशिप पिरियड आहे हे तुम्हाला खास करून एक वर्षासाठी आहेत, काही महिने ते एका वर्षासाठी आहे. तर हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमचा रिझ्युमे जो आहे, CV जे आहे ते स्ट्रॉंग बनवतो आणि प्रत्यक्ष तुम्हाला कामाचा अनुभव देतो, प्रत्यक्ष तुम्हाला कामाचा अनुभव देतो. आणि त्यानंतर जे डॉक्युमेंटेशन असतात इंजिनियरसोबत, जे सरकारी अधिकारी असतात त्यांच्याशी कसं कोऑर्डिनेशन करायचं, या सर्व गोष्टी तुम्ही त्या एका वर्षात लर्निंग पिरियडमध्ये शिकता. या कोर्सचं नाव जे आहे PMC TULIP, Internship Program असं नाव आहे. जर तुम्ही माझी नोकरी असं सर्च केलं, त्यावर तुम्हाला दिसून जाते. त्याची जी फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे ती 10 फेब्रुवारीपर्यंत आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, पदाचं जे नाव आहे ते पदाचं नाव आहे अभियांत्रिकी इंटर्न. अभियांत्रिकी इंटर्न हे पदाचं नाव आहे आणि हे तुमचा CV, resume strong बनवतो आणि लवकरात लवकर रोजगाराची संधीसुद्धा मिळतो तुम्हाला. तो एक एक्सपिरियन्स म्हणून काउंटसुद्धा होतो. प्रत्यक्ष तुम्हाला ते ऑफिसचा अनुभव येतो, कोऑर्डिनेशन येतात, इंजिनियरसोबत कसं बोलायचं, कसं चालायचं, डॉक्युमेंटेशन कसं असतात, या सर्व गोष्टीचा तुम्हाला या फील्डमध्ये गेल्यावर अनुभव येणार. तर BE BTech सिव्हिलवाल्यांसाठी 180 जागा आहेत. BE BTech सिव्हिलवाल्यांसाठी 4 वर्षाची ज्यांनी पदवी पूर्ण केलेली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी 180 जागा आहेत. त्याचबरोबर BE BTech electrical पदवी पूर्ण केलेली असेल इलेक्ट्रिकल या ब्रँचमधून, त्यांच्यासाठी 25 जागा आहेत पुणेसाठी. आणि जॉब लोकेशन कोणतं असणार? पुणेच असणार. तर त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी BCom केलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांनी BCom केलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा 20 जागा आहेत. पदाचं नाव आहे अभियांत्रिकी इंटर्न. आणि त्यानंतर BComवाल्यांसाठी जे इकॉनॉमिकल असतात, जे इकॉनॉमिकल किंवा अकाउंटंटच्या ज्या जागा असतात, जे पैशाचा व्यवहार सांभाळतात, त्यासाठी हे BCom eligibility त्यांनी मागितली आहे. आणि जे सिव्हिलचे आहेत त्यांना रस्ते कसे बांधायचे, नळ पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं, त्यानंतर कोणते डॉक्युमेंटेशन करायला पाहिजे, कसं हाताळायची, या सर्व परिस्थितीचा तुम्हाला अनुभव येणार त्या एका वर्षामध्ये. त्यानंतर इलेक्ट्रिकलवाल्यांसाठी सांगू इच्छितो, इलेक्ट्रिकल म्हणजेच तिथे तुम्ही एक वर्ष नमूद झाला, तुमचा नंबर लागला आणि तुम्ही करायला गेले, तेव्हा तुम्हाला इलेक्ट्रिकलचे कोणते कामं आहेत, लाईट, फॅन, महानगरपालिकात कोणकोणत्या समस्या येतात इलेक्ट्रिकलशी रिलेटेड, त्या तुम्हाला हाताळावं लागेल, त्या तुम्हाला हाताळावं लागेल. आणि तुमची जेव्हा I card येणार, जेव्हा तुम्ही लागू होणार, तिथे जॉईन होणार, जशी तुमची MSEBची तुम्ही अप्रेंटशिप करतात, ITIवाले, डिप्लोमावाले, त्याचबरोबर डिग्रीवाले, त्या पद्धतीचंच इथं राहतो. इकडे आपल्या MSEBमध्ये आपल्याला पूर्णपणे इलेक्ट्रिकलशी आणि इंजिनियरशी सुसंवाद असतो डॉक्युमेंटेशनचा. तसाच इथं महानगरपालिकेचा आपल्याला अनुभव घ्यायला मिळतो. त्या महानगरपालिकेत ज्या कोणत्याही समस्या येतात, जे कोणतेही कामं असतात, ते कामं आपल्याला आपल्या प्रत्यक्ष आपल्या डोळ्यानं आपल्याला अनुभवता येतात त्या एका वर्षामध्ये. तर त्यानंतर आहेत BCom, यांच्यासाठी सुद्धा 20 जागा आहेत. त्याचबरोबर माळी. आता माळी म्हणजे काय, सर्वजण खूप जणांना प्रश्न पडलेला असेल. तर माळी म्हणजे जे महानगरपालिका राहते तिथं जे तिथचं जे वातावरण राहते, पर्यावरण राहतो, झाडे वगैरे, त्याची जी कतरण वगैरे करावं लागतो किंवा ते आपल्याला काम सांभाळावं लागतो. सहसा जर तुम्हाला सांगायचं झालं तर जो कटर राहतो, प्लॅनचं जे देखभाल करतात, मेंटेनन्स सांभाळतात, जे झाडं वगैरे बाग बगीचा राहतो, याची जे देखभाल करतात त्याला माळी म्हणतात. आणि यासाठी माळीकाम कोर्स असलेला, कोर्स उत्तीर्ण असला तर फारच चांगलं. तसं तर त्यांनी बेसिकली 10वी पासच मागितलेलं आहे. आणि याच्या ज्या जागा आहेत त्या 30 जागा आहेत. याच्या ज्या 30 जागा आहेत आणि त्यानंतर BE civil आणि इलेक्ट्रिकल या आणि त्यानंतर BCom या ज्या तीन इलिजिबिलिटीवर जे पद आहेत अभियांत्रिकी इंटर्न, याच्यासाठी तुम्हाला जे मानधन मिळणार पर मंथ, हे तुम्हाला 15,000 मिळणार. हे तुम्हाला महानगरपालिकेकडून 15,000 मिळणार. त्याचबरोबर जे माळीचं जे पद आहे, ज्यासाठी तुम्हाला SSC म्हणजेच 10वी कंप्लीट पूर्ण मागितली आहे, त्यासाठी जो तुम्हाला वेतन मिळणार, मानधन मिळणार, ते तुम्हाला फक्त 10,000 रुपये मिळणार. तर तुम्ही बघा, तुम्ही त्या पुण्याचा आणि याचा संबंध थोडीसा कम्पॅरिझन करा. बाकीच्या कंपनीत कसं काम करावं लागतो आणि इथे कसं काम करावं लागेल आपल्याला, या गोष्टीचा पूर्णपणे विचार घ्या. आणि या अगोदरसुद्धा हे रिक्रुटमेंट निघाल्याच आहेत. तुम्ही ज्या विद्यार्थ्यांनी इंटर्नशिप केली आहे त्यांच्याशी संवाद साधा. तुमच्या आजूबाजूला असेल तर त्यांना विचारा थोडंफार, याचा काय फायदा आहे काय नाही. मी जितके माझ्याकडून शक्य होते तेवढे मी तुम्हाला सांगितले. यापेक्षासुद्धा असू शकते, कदाचित असंसुद्धा होऊ शकते की एखादा फायदा माझ्याकडून सांगायचा राहिला. तर हे जे होते हे त्याचं स्टायपंड सांगितलं मी तुम्हाला, नोकरी ठिकाण सांगितलं पुणे. त्यानंतर याचं जे टर्म आहे, पद आहेत, पोस्ट आहे, ते अभियांत्रिकी इंटर्न असणार आणि माळीचं एक पोस्ट आहे. त्यासाठी सुद्धा तुम्हाला फॉर्म जे पद आहेत आणि त्याचं सॅलरी आहे ते सुद्धा सांगितली. नंतर याची ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला करायची आहेत. त्याची जी लिंक आहे ते लिंक मी तुम्हाला माझ्या कमेंट सेक्शनमध्ये टाकणार, ते नक्की बघा. आणि त्याचबरोबर 10 फेब्रुवारीपर्यंत, 10 फेब्रुवारी 2026पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आजची 4 तारीख आहे, उद्याची 5, म्हणजे तुमच्याजवळ मोजून 5 ते 6 दिवस आहेत. त्यामुळे घाई करू नका. आणि याची फी अजूनपर्यंत नमूद नाही. नमूद नाही म्हणजे असं कन्सिडर करा की फी नसणार. आणि अशा शॉर्ट टर्म जे इंटर्नशिप, अप्रेंटिसशिप राहतात त्यासाठी जास्तीत जास्त फी नसतातच. त्यांना शिकाऊ उमेदवार आवश्यक असतात. जे कामं असतात छोटे मोठे ते आपल्याकडून करून घ्यायचे असतात. जे विद्यार्थी खाली असेल, जे विद्यार्थ्यांना असं वाटत असेल आपण डिग्री केली पण आपल्याला अजूनपर्यंत प्लेसमेंट मिळाली नाही, त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहेत. जे विद्यार्थी पुण्याला जाऊ शकतो तिथं त्यांची, त्यासाठी तुम्हाला हे मिळाल्यावर 15,000 रुपयामध्ये तुम्हाला तुमचं जेवण आणि राहणं स्वतः पाहावं लागेल किंवा मग आणखी पार्ट टाईम जॉब पाहायचा. जर तसं नसेल, जर जे तिथचे स्थानिक विद्यार्थी असेल तर त्यांच्यासाठी तर खूपच चांगलं आहे. त्यानंतर तुम्हाला TULIPचा लॉंग फॉर्म सांगतो. याचा जो लॉंग फॉर्म आहे, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, याचा जो लॉंग फॉर्म आहे त्याच्यासमोर लिहिलेला आहे. तर याचा जो लॉंग फॉर्म आहे, The Urban Learning Internship Program, The Urban Learning Internship Program हा जो आहे तुम्हाला हे याच्यात तुम्ही सहभाग मिळवल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्ष शहरी प्रशासन आणि नगरसंस्था या दोन गोष्टीच्या कामाचा तुम्हाला पूर्णपणे अनुभव येणार आणि खूप महत्त्वाचं आहे. तुमचा रिझ्युमे आहेत किंवा CV आहेत, हे स्ट्रॉंग बनवतात. पुढे जर तुम्ही कुठे गेला तर तुम्हाला तुमचं जे एलिजिबिलिटी आहेत किंवा तुमचं जे कोऑर्डिनेशन आहे त्यावर तुम्हाला शॉर्टलिस्टेड करू शकतात. जे रिक्रुटर राहतात ते तुम्हाला शॉर्टलिस्टेड करू शकतात या अनुभवावरून. जर जे इच्छुक विद्यार्थी आहेत, जे करू इच्छितो यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये इंटर्नशिप प्रोग्रॅम, नक्कीच त्यांनी अप्लाय करा आणि तुम्ही मंथली स्टायपनसुद्धा मिळवू शकतात. भागवणारे विद्यार्थी 10,000त भागवतात, खर्च करणाऱ्या विद्यार्थ्याला 50,000 रुपये पगार कमी पडतात. हे आजची रियालिटी आहेत. काय ते मग ते पुण्याला भलतेच काही कामं करतात, पबमध्ये जाणं किंवा वेगळेच कामं करतात. भागवणारा विद्यार्थी पुण्यामध्ये सुद्धा 10,000त खूप झाले 10,000 आरामानं भागू शकतात. रूम भाडं, त्यानंतर मेस आणि मोबाईलचं बॅलन्स, ह्या तीन गोष्टी ज्या आहेत आजच्या आधुनिक काळामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. मग ते जास्तीचे कामं आपण करायचे नाहीत. हॉटेलमध्ये दररोजचं जेवायला जाणं किंवा इतर वगैरे कामं करणं, ह्या गोष्टीपासून दूरच राहिलेलं फारच चांगलं होणार, असं माझं सेल्फ ओपिनियन तुम्हाला सांगतो आहे मी. जर अजून काही माझ्याकडून सांगायचं राहिलं असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.